नमस्कार मैत्रिणींनो, मी सरला, मी तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर आज आपण अशी पुरी बनवणार आहोत की मोड आलेले मटकी आणि मुगापासून असं आपण पौष्टिक अशी पुरी बनवणार आहोत. तर ही पुरी इतकी पौष्टिक आहे, तर ही पुरी आठ दिवस टिकते आणि लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात. एजेड माणसांना दात नसल्यामुळं मोड आलेले कडधान्य खाता येत नाही. खूप कमी तेलकट आणि क्रिस्पी अशी पुरी आपली बनलेली आहे. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. त्यासाठी मी घेतली घेतलेली आहे मोड आलेली एक वाटी असे मूग आणि मटकी. हे घरीच मोड आणून घेतलेले आहे, कारण आपण जेव्हा विकतचे मोड आलेले मटकी किंवा मूग घेतो तर ते खूप दिवसाचे असतात आणि खूप जास्त असं वास मारतात ते, त्याच्यामुळं घरीच असे मोड आणून घ्यायचे. इतके सुटसुटीत होतात आणि बिलकुल वास वगैरे येत नाही, मोड पण इतके जबरदस्त येतात. तर त्यासाठी हे मी एक वाटी मोड आलेले मटकी ते घेतलेले आहे आणि त्यासाठी आता आपण मसाला घेतलेला आहे. चार पाच हिरव्या मिरच्या, आलं, लसण, जिरे, धने घेतलेले आहे ना, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आपल्याला याची आता बारीक फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे ह्या सर्व मसाल्याची. आणि याच्यासोबतच आपण जे मोड आलेले एक वाटी मटकी आणि मूग घेतलेले आहे, तर ह्या सर्व याची आपण उगं किंचित चमच्याभर पाणी घालून आपण याची पेस्ट करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, पेस्ट खूप छान अशी झालेली आहे. बारीकच पेस्ट करायची जेणेकरून आपल्याला पुऱ्या लाटायला इझी जाईल आणि पुऱ्या फुटणार नाही. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे त्याच वाटीनं एक वाटी मोड आलेले कडधान्य आणि त्याच वाटीनं एक वाटी गव्हाचं पीठ असं घेतलेलं आहे मी. हे प्रमाण अगदी योग्य आहे, पण केव्हा आपण जेव्हा पेस्ट बनवतो तेव्हा आपण पाणी बिलकुल ॲड नाही करायचं. हळद टाकलेली चिमूटभर आणि थोडं अजून मीठ ॲड केलेलं आहे मी. आणि आता आपल्याला हे पाणी न घालताच आपल्याला हिची कणिक अशी मळून घ्यायची, कारण कणिक जर पातळ झाली तर खूप जास्त पुऱ्या अशा तेलकट होतात, तेल ऑब्झर्व करतात आणि त्याच्यामुळं खायला खायला पण तेलकट लागतात. कणिक ही पुऱ्या करताना घट्टसरच मळायची. हे बघा मी किती घट्ट मळ मळून घेतलेली आहे. एक थेंबी पाणी न घालता मी ही कणिक मळून घेतलेली आहे. तर थोड्या अशा पद्धतीने चांगलं मळून घ्यायचं. असेल वेळ तर चार पाच मिनिट ठेवायचं कणिक फुगायसाठी, नाहीतरी लगेच लाटायला लागले तरी हरकत नाही. पण मग मी थोडं तेल त्याच्यावर टाकून पाच दहा मिनिट ठेवलेलं आहे ते. आता पाच दहा मिनिटानंतर बघू शकता तुम्ही कणिक आपली चांगली भिजलेली आहे. आणि आता आपण त्याच्या अशा तीन चार आपण जसं चपाती लाटतो, पोळी लाटतो, त्या जेवढी कणिक घेतो तेवढ्या साईजच्या आपण त्याच्या लाट्या बनवून घेऊ.
ह्या अशा पद्धतीने त्याच्या चार लाट्या झालेल्या आहे, साधारण चार पोळ्या इतकं झालेलं आहे ते. आपल्याला ही ही चपाती पोळी चपातीपेक्षा थोडी जाड लाटून घ्यायची आहे. ह्या मोड आलेल्या कडधान्याच्या पुऱ्या ह्या चार पाच दिवस टिकतात. तुम्ही प्रवासालाही घेऊन जाऊ शकता, बिलकुल तेलकट वगैरे लागत नाही. तुम्हाला जर ॲज it is लाटायचं असेल तेल लावून तशी लाटू शकता किंवा थोडं पीठ गव्हाचं लावून तुम्ही हे लाटून घ्यायची, मग इझी लाटते, कारण मोड आलेल्या कडधान्यामुळं ते खाली चिटकल्या जातं. तर ह्या पीठ लावलं तर चिटकत नाही. तर ह्या अशा पद्धतीने थोडी जाडसर चपातीपेक्षा ही पोळी लाटून घ्यायची, कारण की एवढ्या मऊसूत पुऱ्या होतात त्याच्या आणि टिक टिकतात पण खूप दिवस. खायला एकदम पौष्टिक आहे. मोड आलेले कडधान्य ज्यांना एजड लोकांना चावत नसेल त्यांनी ह्या अशा पद्धतीने किंवा तुम्ही अशी चपाती चांगलं तेल लावून भाजूनही खाऊ शकता. हे बघा, मी थोडं जाडसर ठेवलेलं आहे. तर आपल्या घरात वाटी काही असेल काठाचं तर त्या साहाय्याने असं कट करून घ्यायच्या पुऱ्या. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या. ज्यांना तेलकट आवडत नाही त्यांनी अशी चपाती लाटून खाल्लं तरी हरकत हरकत नाही. थोडं जाडसर असेल तर पुरी फुगण्यास मदत होती. हे बघा, मी सर्व पुऱ्या अशा लाटून कट करून घेतलेल्या आहे. तेल मी ऑलरेडी कढईत तापायला ठेवलं होतं तेल, तर आपलं तेल चांगल्या पद्धतीने तापलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं, नंतरच पुरी टाकायची. आणि पुरी टाकल्यानंतर वर वरती झाऱ्याच्या साहाय्याने तेल टाकायचं त्याच्यावरती. पु अशाही पुऱ्या केल्या तरी असं करायचं, कारण पुरी फुगण्यास मदत होते. कधी कधी आपल्या पुऱ्या फुगत नाही, त्यामुळं असं तुम्ही एकदा करून बघा, लगेच पुरी फुगल्या जाती. हे बघा, आपल्या पुऱ्या किती टम्म फुगलेल्या आहे आणि पौष्टिक हेल्दी अशी पुरी आहे. तुम्हाला वाटत असेल तेलकट वगैरे, बिलकुल तेलकट होत नाही ही अशी पुरी. पुरी थोडी क्रिस्पी भा तळून घ्यायची, त्यामुळं चव छान लागते आणि टिकण्यास मदत होते जास्त दिवस. कुठं बाहेर गावी वगैरे जायचं असेल तर तुम्ही अशा पुऱ्या नक्कीच करून बघा. आपण दुसरी पण पुरी अशी तळून घेऊया. तर वरच्या झाऱ्याच्या साहाय्याने असंच वरतून तेल टाकायचं आहे त्याच्यात, त्याच्यावरती, जेणेकरून पुरी फुगण्यास मदत होते आणि लवकर तळल्या जाते. आणि अशी गोल गोल फिरायची, म्हणजे एकाच साईडला जळल्या जात नाही. तर हे बघा, आपली पुरी रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि गॅस मिडियमच ठेवायचा, हाय आणि लो ठेवायचा नाही. तर अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. तर आता आपण सर्व करून घेऊया. बघू शकता तुम्ही, पुऱ्या इतक्या टम्म फुगलेल्या आहे आणि मऊसूतही झालेल्या आहे. आपण मोड आलेल्या कडधान्यापासून अशा जर पुऱ्या केल्या तर एजड व्यक्तीला खायला पण मदत होईल, लहान मुलांना पण खाता येतात.
आणि ह्या अशा पुऱ्या पुऱ्या सर्वांनाच आवडतात, त्यामुळे एकदा ह्या पुऱ्या नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान चविष्ट लागतात. हेल्दी नाश्ता आणि काहीतरी चेंज म्हणून अशी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तर बघा पुऱ्या ह्या ॲज it is राहिलेल्या आहे, बिलकुल फुगलेल्याचे फुगलेल्या तशाला तशाच आहे आणि कलर वगैरे इतका जबरदस्त आलेला आहे. तर मी तुम्हाला एक पुरी हे करून दाखवते आणि बिलकुल अशी तेलकटपणा नाही आहे पुरीमध्ये, आतून पण तुम्ही बघू शकता. कणिक थोडी निब्बरच मिळ मळायची कधी पण पुऱ्याला, त्यामुळे तेलकटपणा येत नाही आणि पुऱ्या छान बनतात, खायला पण चविष्ट लागतात. तर तुम्ही नक्कीच अशी रेसिपी करून बघा. तुमच्या घरी जर मूग मटकी मोड आलेली असेल तर ट्राय करून बघा.